मागे बघ.
खतम, bye bye, tata, good bye.
तर राम राम मंडळी, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे आपलं एक लाख सबस्क्रायबरचं कुटुंब तयार झालेलं आहे आणि या निमित्तानं मी देत आहे छोटीशी जंगी पार्टी. तर आम्ही जात आहोत एका ठिकाणी ॲडव्हेंचर थ्रिलर करण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे केंद्रे, मी, मास्तर आणि देवा भैया. आम्ही सर्वजण मिळून जात आहोत चाकूरला. दंगामस्ती करत आम्ही निघालो चाकूरच्या दिशेने. तर देवा भैयाचे हे असे काहीतरी येडे चाळे चालू होते. सकाळपासून उपाशी होतो, त्यामुळे खूप भूक लागली होती. त्यामुळे एका ठिकाणी आम्ही असा नाश्ता केला आणि नाश्त्याला छान छान पुरी भाजी खाल्ली आणि पोहोचलो चाकूरमध्ये. तिथे गेल्यानंतर तिकीट काढलं आणि आता जात आहोत आम्ही अम्युजमेंट पार्क मध्ये. केंद्रे, देवा भैया, मास्तर आणि मी आम्ही सर्वजण मिळून पोहोचलो वरच्या पार्क मध्ये आणि तिथे आम्हाला न्यायला आली होती ही छोटीशी रेल्वे. इथे आम्ही छान छान फोटो क्लिक केले आणि आता जात आहोत आम्ही गाडीची रायडिंग करण्यासाठी. ही जी गाडी आहे ती या तारेवरती चालत होती आणि मला ही काय व्यवस्थित चालवता आली नाही म्हणून शेवटीला देवा भैयांना असा धक्का दिला. आणि आता बसलो आहोत आम्ही या छोट्याशा रेल्वेमध्ये आणि या रेल्वेमध्ये बसून आम्ही संपूर्ण पार्क फिरलं.
ए, यार सेम सेम घ्यायचे पैसे भरून वाटलं, पैसे भरून पण सेम सेम घ्यायचे.
आणि व्हिडिओ काढण्यासाठी परत एकदा आम्ही या रेल्वेमध्ये बसलो होतो. त्यानंतर आम्हाला करायची होती बोटिंग, त्यासाठी आम्ही हे सेफ्टी जॅकेट घातले होते. आणि इथे आम्हाला दोन ऑप्शन होते, एक इंजिनवाली बोटिंग आणि दुसरी पायाने पेंडल मारायची बोटिंग. पेंडलवाली बोटिंग करायची होती पण आम्ही खूप थकून जातो, त्यामुळे आम्ही निवडली इंजिनवाली बोटिंग. काही दिवसाखाली आपण मोठ्या ड्रॅगन झुल्यामध्ये बसलो होतो, तर सेम तसा झुला जो आहे तो इथे पण होता, पण छोटा साईजचा होता. तर इथे पण आम्ही थोडंसं शूट केलं आणि बसलो आम्ही या ड्रॅगन झुल्यामध्ये.
ड्रॅगन झुलामध्ये बसून झाल्यानंतर आम्ही बसलो होतो मोठ्या झोक्यामध्ये, तिथे पण खूप मस्त मजा येऊ लागली होती. आणि त्यानंतर बसलो आम्ही या ड्रॅगन रेल्वेमध्ये. हे काय होतं की पण मला एकदा तरी याच्यामध्ये बसायचं होतं आणि खूप भारी वाटू लागलं होतं हे बाहेरून बघताना, त्यामुळे मी ठरवलं की याच्यामध्ये बसणार आणि खूप मजा आली याच्यामध्ये बसल्यानंतर. तर चला आता करूयात काहीतरी तुफानी. आणि हे होतं सर्वात शेवटचं आमचं ऍडव्हेंचर आणि हे होतं सर्वात शेवटचं पॉइंटही होतं इथलं, कारण की ही होती झीप लाईन आणि याला मी पहिल्यांदाच अनुभवत होते. आणि हे अनुभवण्यासाठी आम्हाला मुकुट रूपामध्ये हे हेल्मेट घालण्यात आलं. सिर सलामत तो पगडी पचास, नाहीतर त्यामुळे या भैयाला सांगितलं की एकदम व्यवस्थित हेल्मेट लाव, कारण की माझ्या आई पप्पाला मी एकुलती एक पोरगी आहे आणि हा माझ्या होणाऱ्या पती परमेश्वरची एकुलती एक बायको आहे मी.
खत्म,
आणि खूप भीती वाटू लागली होती, कारण की या अगोदर मी ह्याचा कधीच अनुभव घेतलेला नाहीये आणि आमच्या घरातली मी सगळ्यात डरपोक पोरगी आहे आणि मास्तर सोबत असले की मला हे असलं काहीतरी ऍडव्हेंचर थ्रिलर अनुभवायला मिळतंय.
जाओ. ठीक है, बैठो. सेट, गो. मागे बघ.
Bye bye, tata, good bye, गया.
गेली आता पूर्ण इथपर्यंत येऊ दिसत घे, येऊ दिसत घे, येऊ दिसत घे. ये ये. हा उभा टाका. आ गई क्या जिंदा? जिंदा आ गई क्या तुम?
सकाळपासून आम्ही खूप फिरत होतो, काही ना काहीतरी वेगळं अनुभवत होतो आणि आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही खाल्ली पावभाजी. आणि मला ही झीप रायडिंग एवढी आवडली की मला परत एकदा झीप रायडिंग करायची होती, त्यामुळे मी आणि केंद्र आम्ही परत तिकीट काढलं दोघांनी आणि परत निघालो आम्ही झीप रायडिंग करण्यासाठी. केंद्र पुढे निघाला आणि त्याच्या पाठोपाठ मीही निघाले.
एक एक मिनिटाची ही झीप रायडिंग दोन वेळा अनुभवून आम्ही निघालो आता आमच्या घराच्या दिशेने. आणि ही रेल्वे आम्हाला परत आले होते नेण्यासाठी खाली, त्यामुळे आम्ही या रेल्वेमध्ये बसलो आणि माझ्या फॅन मंडळी भेटलं होतं, त्यांना टाटा बाय बाय केलं आणि निघालो आमच्या घराच्या दिशेने.